आजी सगळेजण म्हणाले आजी बोलतच नाही व्हिडिओमध्ये, आजी दिसत नाही, तुम्ही आजीला दाखवतच नाही.
कशाला खाली दे इकडं.
आता काय बोलू बापा?
त्यावेळेस नेल्यावर
हा ए दीदी,
सानू इकडं बघ.
ए दीदी, यायचं तुला? कुठं जायचं? कुठं ठेवलेलं होतं?
हे डब्यात महालक्ष्मी आज वर्षीच.
घरी डब्यात. हा का? हा का?
हा.
मला वाटलं वावरात आणून ठेवावं लागतं.
नाही नाही, हे आज वर्षीचं. वावरात काही नाही, वावरात लक्ष्मी बांधायची झाडाला आता.
तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या Vaishu Sudarshan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज काय झालं माहिती आहे का, तर आज जायचं आहे आम्हाला संभाजीनगरला, कारण एक प्रॉब्लेम झालेला आहे. कारण ताईच्या मुलाला ॲडमिट केलेलं आहे तिथं, त्याच्यासाठी आम्हाला जायचं आहे. तर मी, आई, नाना चाललो होतो, पण आता वैष्णवी म्हणते सानूला पण घेऊन जा. तर सानू सध्या तब्येत बरोबर नाही आहे, त्याच्यामुळं नेण्यासाठी मला पण योग्य वाटायला नाही. माझी तब्येत बरोबर नाही आहे, सानूची तब्येत बरोबर नाही आहे. काय करायचं वैष्णवी मग?
मला वाटतं वडीला जाता जाता दाखवून घ्या तिला, नेलंच जर तर.
पण न्यायला पाहिजे का नाही तिला?
न्यायला पाहिजे काय नाही होत.
नेऊन द्या का राहत का नाही पाहू पहिल्या वेळेस नेल्यावर.
ए दीदी,
सानू इकडं बघ.
ए दीदी, यायचं तुला? कुठं जायचं? तात्याच्या घरी. आणि आई काय म्हणते?
ते दोघांना बोलवलं ना तिला, बोलून आणि तात्याला.
तो दवाखान्यात ऍडमिट आहे, त्याला थोडं ताप सांगितलेली डेंग्यूची, तर त्याच्यामुळे त्याला ऍडमिट केलेलं आहे तिथं. पण वैष्णवी दवाखान्यात नेणं योग्य नाही आता या अशा परिस्थितीमध्ये. हॉस्पिटलमध्ये बी पेशंट असते, हे असतं, तर बाकी न्यायचं काही नाही, कारण हे आता साथच चालू आहे सगळ्या. आत्ताच ती बरी झाली आहे आणि थोडी तिला सर्दी आणि खोकला आहे. पण मी घरी थांब ना, तू घरी थांब ना,
आणि तिला कशाला नेतो?
थांबते मम्मी जवळ, आम्ही जाऊ का? मस्त जेवण चालू आहे, कारण वैष्णव किती दिवस झाले परेशान आहे ती, आठ दिवस झाले परेशान आहे, त्याच्यामुळे नेण्यासाठी थोडा प्रॉब्लेम चालू आहे, पण बाकी काही नाही आहे.
आठ दिवस.
तर बघू आता आई पण काय म्हणते. तर हाव रे आई, काय करायचं?
हा लय झालं तुम्ही बाहेर थांबत.
पण राहील ती.
तर असा विषय आहे. आणि मस्त असे व्हिडिओला प्रतिसाद दिले सगळ्यांच्या कमेंट आहे की दादा तू लाईव्ह कधी येणार आहे, लाईव्ह कधी येणार आहे. पण आता लाईव्हची डेट आता उद्या नाही तर परवा, परवा दिवशी. तर माझं म्हणणं आहे परवा दिवशी लाईव्ह येण्याचं. काय वैष्णव इकडे लाईव्ह कधी यायचं?
महालक्ष्मी ते होत ना मग त्याच्यामुळे नाही आलो लाईव्ह.
नाही नाही आता कधी यायचं?
हो, आता परवा दिवशी.
आज बघू, आज मी टाकतोय एक पोस्ट की लाईव्हची डेट फिक्स करणार आहे आजच. परवा दिवशी तरी राहणारच आहे, कारण सगळ्यांच्या कमेंट त्याच्या यायला वैष्णवी की लाईव्ह कधी नाही.
आता सगळे लाईव्ह येऊन गेले ना, आपणच राहिलो फक्त.
सगळ्यांचं काही नाही, पण आपण लाईव्ह आलेलो नाहीये, पण आपलं पण आता काम आहे, कारण वीस हजारावर आपल्याला लाईव्ह जायचं होतं.
हा.
कारण आता कसे तरी समजा आपले वीस हजार कंप्लीट झाले आणि मस्त असा प्रतिसाद देत आहे, व्हिडिओ पण बऱ्यापैकी चांगला बघताय. आणि डबल एक विषय तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला की बाबा गाडी कोणाची आहे, पण मला भरपूर कमेंट आहे, मी त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओज घेणार आहे. कारण काय माहिती आहे का, मला भरपूर अशा कमेंट आलेल्या आहे, कमीत कमी शंभर ते दोनशे कमेंट आले वैष्णवी, गाडी कोणाची आहे, गाडी कोणाची आहे, त्याच्यावर एक व्हिडिओज घेणार आहे मी. त्याच्यामुळं काही विषय नाही आहे त्याचा. तुम्ही विचारल्यावर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही ज्या कमेंट करताय त्या बी वाचून सगळ्यांना, कारण ह्या गडबडीत मला रिप्लाय देता नाही आले. काय म्हणते वैष्णवी?
छान आहे, सगळ्याला आमच्या महालक्ष्मी आवडल्या, त्या कमेंट पण छान आहे, त्या व्हिडिओला पण छान प्रतिसाद दिला.
हां, नाही नाही पण आपण आता प्रत्येकाला रिप्लाय नाही देते, ते पाच जणांचे नावं घेत नाहीये.
हा.
पण त्याचा प्रॉब्लेम असा आहे की आता सध्या गावाकडची परेशानी बघता आम्हाला नव्हता तेवढा टाईम.
हा. लाईव्ह मध्ये जर कोणी म्हणलं आमचं नाव घ्या, तेव्हा घेऊ आम्ही.
हा, लाईव्हमध्ये तर आपण प्रत्येकाचं नाव घेणारच आहे बऱ्यापैकी, कारण कसं आहे माहिती आहे का, सगळे एवढ्या आतुरतेने आमच्या व्हिडिओची वाट बघताय, बघितल्यानंतर आवर्जून मोठ्या मोठ्या कमेंट करताय, चांगल्या कमेंट करताय, त्यांच्यासाठी बोलणं गरजेचंच आहे.
हो.
कारण कसं आहे, एक आपला नॉर्मल ब्लॉग चालू असते घरातले, आणि काही असे कॉन्टेंट म्हणा काही म्हणा असं काही हे नसतं एवढं, जे आहे ते आपण बनवण्याचा प्रयत्न करतो, नाही का वैष्णवी?
ते कालचं शेतातलं नाही घेतलं थोडा.
शेतातला पण व्हिडिओ घेतलेला आहे, तो पण आज टाकणार आहे थोडा नॉर्मली. काल महालक्ष्मीचं ते घेऊन गेलो होतो आम्ही, तर त्याचा पण आम्ही
आणि ते जुन्या महालक्ष्मी आम्ही तिथं विसर्जन केले समजा ठेवल्या शेतात.
हां ते पण आहे. आणि आजी पण व्हिडिओ सगळे म्हणताय आजी व्हिडिओत येत नाही, व्हिडिओत येत नाही, आजी सुद्धा बिमार होत्या.
आजीची तब्येत नव्हती बरोबर.
तर हां आजीलाच विचारू आपण. आणि वैष्णवी डबल एक एक आहे की तू चांगला व्हिडिओ बनती असं टाकलेलं. ओ हे बघा, हे बघा लाडू करंज्या घेऊन आली.
लाडू
कोणी दिल्या, कोणी दिल्या?
खायचं काय तुला? बापू.
हा वैष्णवी, सगळ्यांच्या कमेंट वाचल्या का तू की वैष्णवीचे व्हिडिओ चांगले आहे, व्हिडिओ चांगली घेते, तिला घेऊ द्या, बोलू द्या.
हं. हो. मला एवढी सवय नाही, घेतला मी नॉर्मल.
पण पण जमलं का नाही तुला?
जमलं.
जमतंय, पण करायचा कंटाळा नको करू. जे आहे ना नॉर्मली, आज पण घरी राहिली ना तर थोडंफार जे काम केलंय ना त्याचा व्हिडिओ घे, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न कर, त्याचा व्हिडिओ घे. कारण कसं आहे माहिती आहे का, अशातूनच शिकशील. आणि मला बी बोलता येत नाही, माझ्यापेक्षा तू चांगलं बोलते, अशा कमेंट पण आहे. तर बघ तू, कारण कसं आहे माहिती आहे का, बोलायला काही लागत नाही, पण बोलण्याचं स्किल पण वाढतंय, बोलायचं थोडं नॉर्मली नॉर्मली. तर आता आपण आजीची बाईट घेऊ, आजीचं काय म्हणणं आहे काय काय नाही. तर आजी सगळेजण म्हणाले आजी बोलतच नाही व्हिडिओमध्ये, आजी दिसत नाही, तुम्ही आजीला दाखवतच नाही.
कशाला खाली ते इकडं.
आता काय बोलू बापा?
पण सगळे म्हणे गावाकडे गेले तर आजी विसरल्या बोलायचं म्हणे, गावाकडे गेल्या तर फुल आनंदात आहे आजी.
इकडे इकडे बाई.
कोणा पण म्हटलं आजी बिमार होत्या, किती दिवस, दोन तीन दिवस झाले बिमार होत्या नाही का?
सर्दी झालती झाली, दुसरं काय नाही हो.
डॉक्टर सलाईन गेल्यांचं नाही म्हटले?
डॉक्टरांनी एक इंजेक्शनच दिलं वाटतं. एक इंजेक्शन सगळ्यांनाच घेतलं होतं. तू पण घेतलं?
मी घेतलं, वैष्णवी ते.
काल मी आम्ही घेतलं.
तुम्ही घेतलं? आम्ही इकडं आलो ना, आम्ही सगळेजण बऱ्यापैकी बिमारच पडलोय. मला पण आज दवाखान्यात दाखवावं लागणार आहे, कारण सर्दीन ते एवढं झालंय, बोलता येत नाहीये.
सर्दी मग अजून नाही गेली गेली.
नाही ते पाणी अं?
सर्दी लवकर जातच नाही. आता सानीचे आठ दिवस झाले.
काय
ए मामा, त्याच्या गोळ्या होत्या ना, ते सांगायचं ना कशाला.
कुठं जायचं आपल्याला? कुठं जायचं? अरे बेल्ट असा कसा घातला रे?
गोळ्या त्याच्या
झाले का? आहे डॉक्टर द्या.
काय
गोळ्या दिलेल्या आहे द्यायला.
द- दिल्या का तू? द्यायचं ना त्यांना टाइमशीर.
त्याच्या खिशात का कुठंच आहे त्या?
आजीच्या गोळ्या घेतल्या का?
एकदा दिली ती, एक घेतली होती.
दोन दिवस घेतल्या.
बापा,
अरे गोळ्या द्या ना वैष्णवी, तू गोळी तर द्यायची ना तू.
दिल्या सगळ्या तुम्ही द्या. दिल्या
किती राहिलं द्यायच्या खिशात?
आता मला काय माहित किती राहिल्या, तर तुम्ही द्या.
मग येता येता घेऊन या डबल सर्दी घेतली.
तर काल झाल्या महालक्ष्म्या आणि आज आलोय आम्ही इकडं ते जेवणाचं पाणी टाकायला. कारण काय माहिती आहे का, अं, ते जेवण केलेलं जाई सगळं ते पाणी हे करावं लागतं का?
हं. नाही, ते खरकट पाणी पहिल्या दिसचं समजा जेवल्याच्या दिसचं हे झालं, जेवल्या दिसचं पाणी वावरातच टाकावं लागतं, झाडून झुडून पुंजा बिंजा सगळं.
काहीच बाहेर टाकायला जमत.
हा, ते पोथी याचे बा- केळीच्या पानात जेवतात त्या महालक्ष्मी, तर ते पण आम्ही हे
अच्छा,
चला
करतो.
चला
चला ओटा पाहुणे.
उता
पाहुणे उचलायचं का?
हा हा.
उचलायचं? काय करायचं वावलात?
आवला जेवण करायचं.
जेवण? आईनं डब्बा नाही आणला.
उघडा.
आई डबा तू नाही आणलं.
नाही ना मा, मी नाही डबा आणला. चला लाडू करंजी खा.
आई मोसंबी पाठवत
नका घाणे, उघडा.
आती घेऊ नको.
तिकडूनच उघडा.
तर अशा प्रकारे आज आम्हाला टाकायचं इथं पाणी. वैष्णवीला कोण नाही आणलं रे?
तिथं आवरायचंच राहिलं. महालक्ष्मी आमच्या जुन्या महालक्ष्म्या ठेवायच्या शेतात.
आणलं का त्या? तर आम्ही आलेलो आहे वावरामध्ये ते सगळं टाकायसाठी, कारण कसं माहिती आहे का, ते टाकलं का आम्ही आणि आम्ही वावर दिलेलं आहे दुसऱ्याला. तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे, पण तरी पण चला म्हटलं चक्कर पण मारणं होती आणि इकडं जायचं पण. दीदीला पण घेऊन आलो, पण दीदीला एवढी सर्दी झालेली आहे, तर मागे लागली ती यायचं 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 म्हणून चल म्हटलं. मग काय झालं, चला आई पाच मिनिटात करू आणि जाऊ. ती काय ताण लागली तिला.
आहे ना पाणी मी आणलेलं ते महालक्ष्मी.
हे बघा इथं खाली मोसंबे पडलेले आहे, त्या मोसंबे घ्यायचं म्हणते, घरी आणलेलं आहे तरी पण म्हटलं सर्दी झाली त्याच्यामुळे देत नाही तिला.
पण
चलो बाई,
तिला उठ.
चलो चलो बाई, कुठं आलो आपण जरा
येतात.
शेतात.
हा.
काय करायचं शेतात आता आपल्याला? ते पाणी टाकायचं आपले,
पाणी टाकत नाही येतात.
हा जे जे बाप्पा ठेवून द्यायचे.
देवी वापरून
हा
हा.
तर हे बघा इकडं, हा
बापा तिथं चालू होती दादा करते कधी.
कुठं? ए इथं इथं थांब, इथंच थांब, आपण आत नको पिल्या. आई गवताचं इथं हिशोबानं. हे बघा, आपल्याकडे असला ना एवढं गवत होऊ देत नाही आपण, पण कसं आहे माहिती का, आपण सगळं साफसफाई ठेवतो, पण कसं त्यांच्याकडून नाही झालं वाटतं ते, त्यांनी औषध बिवषध नाही मारले तर काय हरकत नाहीये, कारण ते त्यांच्या हिशोबानं करणार. पम्या हे आपलं शेत आहे,
मग ते
नको नको थांब, मी उचलून नेतो तुला, उचलून नेतो तुला, थांब ना, आईला आणि त्यांना येऊ दे ना बाहेर. तर चला मी भेटतोय तुम्हाला लगेच थोड्या वेळात. हे बघा आईनं आज नवीनच एक गोष्ट सांगितलेली आपल्याला, कारण काय माहिती आहे का, जे मागच्या वर्षीचं काय ठेवलं होतं आई,
आणि तरी लाडू आणि करंजी काहीच नाही.
काहीच होत नसतं त्याला.
ह्या पाईपा जशाला तशीच असती, जाळं होत नाही, काहीच नाही. हे पहा गेल्या वर्षीच वावरात आणून टाकतो आम्ही. लाडू फुटला पण करंजी जशाला तशी, ज्याला जाळं नाही आळं नाही काहीच नाही होत.
हे बघा
हे ते महालक्ष्मी संघ शिदोरी देत होतो.
कसं काय बरं आहे? हा का, मग शिदोरी देत असतो का आपण आता वावरात आल्या?
हा दरवर्षी नाही, दरवर्षी वा त्याच्यात ठेवतो.
दरवर्षी
आता महालक्ष्मी ठेवल्या डब्यात, त्याच्यात लाडू करंजी मग आणलं पुंजा की ती वावरात टाकून देतो मग दरवर्षीची.
हा अच्छा, हे आता कुठे ठेवलेलं होतं?
हे डब्यात महालक्ष्मी
घरी डब्यात.
हा का, हा का, मला वाटलं वावरात आणून ठेवावं लागतं.
आज वर्षीचं. हा नाही नाही, हे आज वर्षीचं. वावरात काही नाही, वावरात लक्ष्मी बांधायची झाडाला. आता आपल्यापाशी बांधली तिथं सोयाबीनला बांधू,
तर हे बघा इथं आपण बेलाचं झाड लावलेलं आहे आणि त्या बेलाच्या झाडाखाली,
याला जा बांधली लक्ष्मी तर जमतं. आम्ही दरवर्षी लक्ष्मी आणतो बांधायला.
हा का, तर हे बघा ते किती हे आणि नाही आहे, भरपूर अशा गोष्टी आहे की त्या आहे त्या
हा हा अहो ती लक्ष्मी बांधू द्या ना मग बेलालाच. तुम्ही थैली घेऊनच चालली, त्याच्यात हे बी आहे ना लक्ष्मीचं. हाय बरं, हायच हाय नका आणू.
ते हळदी कुंकाचं पण आहे किती हे आहे त्याचं, यांच्या लक्षात नाही ठेवायचं, नाहीतर ते ठेवलं असतं ना त्याचं पण मी व्हिडिओमध्ये दाखवलं असतं तुम्हाला.
हा हा हे पहा आता इथं या जुन्या जुन्या महालक्ष्मी आम्ही आता नव्या आणल्या गेल्या वर्षी, तर गेल्या वर्षीच ठुलं नाही म्हणलं, आल्याबरोबरच कुठं ठेवा म्हणून दोन वर्ष घरातच ठेवल्या आणि मांडल्या.
हां हां
पण यंदा म्हणलं आता वावरात ठेवून द्या.
अच्छा, ते पण दिदी आपले जे जे बाप्पा ठेवून दिले इथं.
या जुन्या आहेत, या सुदर्शनच्या लग्नाच्या नवीन बदलल्या आम्ही, आणि ह्या जुन्या आहेत पहिले.
हां ते पण का आपले जे जे काय करते ते विहिरीकडे गेले आपल्या.
नाना काय करते?
चांगलं वीज द्या ग बाई बिचाऱ्या, हो वावराला सांभाळ करा, वावराचा उत्पन्न द्या चांगलं, लक्ष द्या आमच्या वावराकड.
नाना काय करते?
तर हे बघा अशा प्रकारे आईनं ठेवलंय सगळ्या गोष्टी, आणि ते गड्ड करून तिकडे ते पाणी टाकावं लागतं शेतात, तर ते टाकताय, कारण कुत्र्याने येणं हे नाही करू नये त्याच्यासाठी.
हा
आई डबल एक झाड लावलं होतं आपण इथं कढीपत्त्याचं,
हो ना, कढीपत्त्याचं गेलं ते रा त्याच्याकडूनच मोरड काय करू.
मोडलंय पण जाऊ दे, याचं चांगलं याच्या मागं आहे. हे बघा बेलाचं झाड,
बेलाचं झाड लावणं इतकं पुण्याचं आहे.
हो.
हा, लोकांनी बेल नेला तर ला- आपण लावायल्यापेक्षा लोक समजा वावरात लावलेलं पुण्य.
हा, म्हणजे ते ने घेऊन जातात आणि देवाला वाहतात, तर ते ज्यानं लावलं त्याला पुण्य थोडंफार तरी लागत असणार, नाही का?
येईल टाकते थोडं पाणी, पुढचं मागं पुढचं पाणी.